Ready start. महोदय, आमच्या गावाजवळील मातीच्या बंधाऱ्याचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही, याची आपणास कल्पना आहे. या बंधाऱ्याचे बांधकाम पूर्ण व्हावे म्हणून आतापर्यंत खूप प्रयत्न करण्यात आले, पण त्यांना यश आले नाही. हा बंधारा आदिवासी भागात असून तो बांधण्याची योजना पाच वर्षापूर्वी सुरू झाली. काही प्रमाणात काम होत आले, पण मध्येच चालू कामाला खीळ बसली व अजूनपर्यंत हे काम पूर्ण झाले नाही. हा बंधारा पूर्ण झाला असता तर आदिवासी शेतकऱ्यांना दोन भात पिके घेता आली असती. याशिवाय नदी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते त्या भागापर्यंत तिच्या दोन्ही अंगांना असलेल्या विहिरींना नवीन पावसाळी हंगाम सुरू होईपर्यंत पाण्याचा सतत पुरवठा होत राहिला असता. त्यामुळे बागायतीचे क्षेत्रही सतत वाढत राहिले असते. पण शेतकऱ्यांचे हे स्वप्न साकार होऊ शकले नाही. या बंधाऱ्याचे बांधकाम इतक्या वर्षानंतर देखील पूर्ण न झाल्यामुळे आदिवासी शेतकरी व बिगर बागायतदार शेतकरी यांना त्याचा परिणाम भोगावा लागत आहे. हा बंधारा पूर्ण होण्याची वाट पाहून शेतकरी थकले, पण आता तरुण शेतकरी जागृत झाल्याचे दिसून येत आहे. मागच्या महिन्यात बिगर बागायतदार शेतकरी व बागायतदार शेतकऱ्यांचा एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला कृषी विद्यापीठाचे पदाधिकारी उपस्थित राहिले होते. या मेळाव्यात बंधारा लवकर पूर्ण करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली. कृषी विद्यापीठाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील शेतकऱ्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले. हा बंधारा पूर्ण करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्याची पाळी येऊ नये असे वाटत असेल तर या बंधाऱ्याचे अपुरे राहिलेले बांधकाम पूर्ण करण्याच्या दृष्टीने उपाययोजना केली पाहिजे. आमच्या भागातील आदिवासी शेतकऱ्यांचे जीवन सुखी करण्याच्या दृष्टीने उपयुक्त असा हा बंधारा लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने कोणती उपाययोजना केली हे कळवावे अशी मी आदिवासी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. आपला.